महाराज पूर्ण दिसले पाहिजे.
आनंदल्या नर नारी विठ्ठल विठ्ठल. गोकुळीचा सुखांत पार लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. विठ्ठल विठ्ठल. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण. श्री गुरुची आरती नमस्कारुनी आता. आता हृदय आपुले चौफाळूनी भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरुचिया. पांडुरंगा करू.
पांडुरंगा करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयाचे केले स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरुच्या ते नमस्कारून आता. गोकुळीच्या सुखा, लवकर लवकर या, लवकर बसा. गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. प्रस्तुत स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. महान भगवत भक्त, देहू निवासी, वैराग्याचे महामेरू तुकोबाराय नाही का, ज्यांनी सुंदर असा गाथ्याची निर्मिती केली, ज्याचा गाथा पाण्यात टाकला तोही पाण्याच्या वर तरला, एवढे अधिकारी असलेले तुकोबाराय. कोण होते तुकाराम महाराज? महाराज तुकाराम महाराजचा अधिकार असा होता, तुकाराम महाराज ज्या रस्त्यानं चालले ना तर तो रस्ता सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणायचा, एवढा अधिकार असलेले तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? ज्यांनी सर्व संसाराच्या नावे घालून या शून्य वाळत आहे पुण्य धर्म केला नाही का, ज्याने संसार सर्व संपवला. श्रीमंत माणूस होता महाराज, पण परमार्थात सर्व आयुष्य ज्यानं झिजवलं तो तुकाराम महाराज. आणि त्या तुकाराम महाराजचा आपण सेवेकरता निवडलेला अभंग काला या प्रसंगातील आहे. सूचना महत्वाची आहे. तुकाराम महाराज या अभंगात सांगतात, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गोकुळामध्ये जे सुख झालं ना, भगवान परमात्मा अवतीर्ण झाले होते, एवढं सुख झालं त्याला अंतही नाही आणि पारावार नाही. संसारात सुख होते, पण संसारातल्या सुखाला अंत असते नाही का? सर्व लोक गोड बोलतात, 2 दिवस सुख वाटते. ज्या दिवशी पत्नीचं आपलं भांडण झालं की सुख गेलं. संसारातलं सुख टिकत नाही, नाही का? विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, आभ्राची सावली जाईल रे. माऊली म्हणतात, अरे ढगाच्या सावलीसारखं, ढग आले सावली येते. एक माणूस जरा येडा होता माझ्यासारखा, ते म्हणलं अरे ढगाची मस्त सावली आली, आता आपण पलंग टाकू, शांत सावलीला झोपू. झोप लागेल का?
हो.
2 मिनिटात त्याचं झोपणं ढगाची सावली समोर जाणं सोबतच.
का संसारातलं तसं सुख आहे. संसारात सुख वाटतंय पण संसारात सुख नाही. सुख हे खरं परमार्थात आहे, नाही का? म्हणून तर महाराज म्हणतात गोकुळीच्या सुखा अंत पार नाही का? महाराज याला अंत नाही, शेवट नाही. कारण पहा तुम्ही 7 दिवसापासून इथं आला, किती आनंद वाटला?
हो.
कोणाला घराची आठवण आली नाही?
नाही.
सर्वांना आनंद वाटला का नाही? किती सुख मिळालं इथं महाराज. हे सुख दुसरीकडे नाही. घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर्ण का नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. जे घरी पाहायला मिळत नाही ते इथं खायला मिळते, कारण हे पंढरपूर आहे. म्हणून महाराज म्हणतात गोकुळीच्या सुखांत पारणे. महाराज तुम्हाला एवढं गोकुळामध्ये सुख काय वाटलं हो? तर काय झालं होतं? म्हणले महाराज गोकुळात एवढं सुख होतं, एवढं सुख होतं, पण सुख होण्याचं कारण काय होतं? कारण लागते ना महाराज. इथं सुख आहे, इथं का सुख आहे? तर इथं भगवान परमात्मा आहे नाही का? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विटेवर देव कोठे, नाही का? म्हणून इथं सुख आहे. गोकुळामध्ये सुख होण्याचं कारण काय? तर ते अभंगाचं दुसरं चरण बाळकृष्ण नंदा.
बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा बाळकृष्ण नंदा
का आनंद झाला होता? तर बाळकृष्ण नंदा घरी आनंद नर नारी मनास लागते बापू, तेवढं मनास लागणार आहे. असं कसं फार आनंदी आनंद झाला. भगवान परमात्मा अवतीर्ण झाले गोकुळामध्ये गोकुळातल्या सर्वच लोकांना आनंद झाला. आनंदल्या नर नारी, स्त्रियांनाही आनंद झाला आणि पुरुषालाही आनंद झाला.
महाराज या महाराज.
काही ठिकाणी स्त्रियांना आनंद होते तर पुरुषाला आनंद होत नाही, काही ठिकाणी पुरुषाला आनंद होते तर स्त्रियाला होत नाही, नाही का? शिमगा आला की पुरुषाला आनंद होते, स्त्रियांना मात्र दुःख होते, नाही का? आता आज गेला की पुन्हा घरी येत नाही.
हो.
दुसरा सण सांगतो, मकर संक्रांत आली, स्त्रियांना आनंद होते, सुंदर नाव घ्यायचं असते, उखाणे घ्यायचे असतात, सुंदर साडी नेसायची असते, स्त्रियांना आनंद होतो, मात्र पुरुषांना दुःख होते, नाही का?
अबे मागापासून.
बाजारात जाऊन साडी आणायला लागते.
हो.
दोघांनाही सोबत सुख होत नाही, दोघांनाही एकाच ठिकाणी सुख होण्याचं ठिकाण जर असेल तर महाराज हे ठिकाण नाही का? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी.
मी इकडला घे ना.
एवढा आनंद झाला. नंतर त्यांना काय केलं महाराज? तिसरं चरण सांगतात, गुडिया तोरणे.
गुडिया गुडिया तोरणे गुडिया.
इकडला घे ना.
महाराज गोकुळात आनंदी आनंद झाला. कोण गुढ्या लावल्या, कोण तोरणं बांधली, कारण गुढी लावणं तोरण बांधणं हे आनंदाचं प्रतीक असते, नाही का? संकेत देत असते तो आनंद झाला, नाही का? काही दुःखाचे संकेत असतात, काही आनंदाचे संकेत असतात. त्यापैकी गुढ्या लावल्या, तोरणं बांधली, एवढा आनंदी आनंद झाला गोकुळामध्ये महाराज. एवढा आनंद का झाला? तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, चाल शेवटला म्हणून. तुकाराम महाराज सांगतात एवढा आनंद का झाला? तर त्या भगवान परमात्म्यानं सर्वांचं मन मोहून टाकलं. कारण तो आहेच तसा, नाही का? मनमोहन मुरलीवाला नंदाचा.
नंदाचा.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. महाराज, प्रत्येकाचं मन मोहणारा तो देव आहे, नाही का? आपल्याला गावामध्ये जायला वेळ मिळत नाही, पण तुम्ही एवढं लांबून गाव सोडून पंढरपूरला आलात महाराज. कोणी रेलनं आलं, कोणी बसनं आलं, कोणी ट्रकात आलं. महाराज, किती लोक कसे आले, कोण कसं आलं, पण इथं आल्याच्या नंतर कोणालाही शिनभाग राहिला नाही, नाही का? भाग गेला सीन गेला, अवघा झाला से आनंद. महाराज, तुमचं तर जाऊ द्या, आम्ही महिनाभर पायपीट केली, खूप त्रास झाला, वाटत होता सप्ताहच करू नये, पण इथं आलो ना तर महाराज सर्व दुःख नाही झालं, काही खूप समाधान मिळालं आणि तुमची सेवा करायला आम्हाला योग मिळाला. आज आम्ही भाग्यवान आहोत, आमचा परिवार भाग्यवान आहे की तुमच्यासारख्या संत महात्म्याची सेवा आम्हाला 7 दिवस घडली. फार पुण्य लागते महाराज, संत सेवा करण्यासाठी फार पुण्य लागत असते. तिळ तिळ पुण्य साचा पडे, बहुत जन्माचे निजोडे नामवाचे हातोडे, समागम घडे संतांचा. बैसता संताचे संगती, कळू येणे आले कमळापती. नाही माझे कोणीच नव्हती, निश्चय चित्ती दृढ झाला. ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी काय करायला लागते? संत संग करायला लागतो. आणि सत्संग केल्याच्या नंतर जीवनामध्ये माणसाला खरा जो आनंद होतो ना महाराज, तो ज्या गोकुळातल्या लोकांना आनंद झाला ना तोच आनंद असतो, नाही का? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा धावता अर्थ तुमच्या पुढे मांडला महाराज. तुकाराम महाराजचा अभंग म्हणजे सांगू का तुम्हाला? तुकाराम महाराज सारखा विद्वान माणूस दुसरा अजून झालाच नाही. प्रत्येक विषयातला तुकाराम महाराजाला कशाही कोणत्याही विषयाबद्दल बोला, त्याच्यावर महाराजांनी अभंग लिहून ठेवलाय. विषय तुमचा कोणताही असू द्या, आपल्याला आता कळालं झाडे लावा झाडे जगवा, तुकाराम महाराजांनी त्या काळात लिहून ठेवलं ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सोसोवरे आळविती. काय अधिकार असेल तुकाराम महाराज महाराज, पण त्याही काळात तुकाराम महाराजाला त्रास झालाच.
सांगू का तुम्हाला, मूर्ती बनायची असेल ना, पाषाणाची मूर्ती बनते, त्याला अनेक वेळा मूर्तिकाराचे रट्टे खाणं लागतात. रट्टे खाऊन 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 जर नाही भंगली तर मूर्ती होते आणि भंगली तर फेकून दिल्या जाते. म्हणून महाराज, जी लोक निंदा करतात ते लोक मूर्तिकार असतात नाही का, ती आपली मूर्ती घडवत असतात. म्हणून निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, असे असलेले तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. अभंगाचा सरळ धावता अर्थ सांगला. आणि आता आपल्याला कृष्ण चरित्र पाहायचं नाही का, थोडक्यात पाहायचंय, वेळेच्या अभावी फार थोडा वेळ आपल्याकडे. महाराज, तुम्ही एवढ्या लांबून आलात, प्रत्येकाला घरी जायचंय नाही का, प्रत्येकाला आता सर्वांना ओढ लागलेली आहे, काला झाला जेवण करायचंय. आणि पण झालंय कसं महाराज, हरीने माझे हरले चित, भार वित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा. तर घरा कोणाला जायची इच्छा नाही राहिली महाराज. असो, अशा प्रकारे 7 दिवस तुम्ही आनंद घेतला, आम्ही आनंद घेतला. महाराजांनी अभंगाचा धावता अर्थ सांगितला. आता एकदा विठोबा रखुमाई भजन करा आणि लगेच आपण काल्याच्या विषयी थोडक्यात वर्णन करू. म्हणा विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई.
महाराज दंडक आहे काल्याचा अभंग म्हणला. काल्याचं कीर्तन म्हणलं की एक दंडक असतो, तो दंडक असतो चरित्र ते उच्चारावे केले देवे.